श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. मग माता लक्ष्मीचे व्रत तसेच गुरुवारी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची देखील सेवा करायची असते. मग यासोबतच आपल्याला बघा उद्या एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता उद्या बघा मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार म्हटल्यानंतर अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, त्यानंतर आपली देवांची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तुलसी मातेचे पूजन, सूर्यनारायणाला जलार्पण करायचं आहे, आपल्या दारातील उंबरठ्याची पूजा, रांगोळी हे सगळं झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक मूठभर जरी तांदूळ घेतले, प्लेटभर, वाटीभर तरी देखील चालतात. मात्र तांदळाला बघा आपल्याला पिवळं करून घ्यायचं आहे हळदीनं. आपण आता जर समजा बघा तुम्ही जर गुरुवारची व्रतपूजा मांडणी केली तर तिथे एक आसन घ्या, तुपाचा दिवा लावा, तांदूळ घ्या एका ताटामध्ये, हळदीनं पिवळे करून घ्या. मग त्या तांदळाची देखील पूजा करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या जीवनामध्ये मी जे काही काम करत आहे त्यामध्ये मला नक्कीच देवी यश येऊ दे, माझ्या जीवनातील येणाऱ्या अडचणी दूर होऊ दे आणि माझ्या कुटुंबावरती भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा कृपाआशीर्वाद कायमस्वरूपी असू दे अशी प्रार्थना करायची आहे. मग आता हे पिवळे केलेले जे तांदूळ आहेत ना ते बघा आपल्याला काय करायचे आहेत, पक्ष्यांसाठी अंगणामध्ये टाकायचे आहेत. आता जर समजा बघा आता अंगणामध्ये ग्रामीण भागामध्ये नक्कीच आपल्या दारामध्ये खूप सारं अंगण असतं, आपण टाकू शकतो. पण आता शहरामध्ये शक्य होणार नाही. मग यावेळेस काय करा, तुमच्या खिडकीमध्ये थोडेसे एखाद्या आता खिडकीमध्ये ठेवा किंवा मग द्रोणमध्ये वगैरे ठेवा, पण हवेने उडून जातील ते पण पॉसिबल होणार नाही. मग छतावरती ठेवा, छतावरही ठेवणं शक्य होत नसेल तर अगदी बघा खाली या रस्त्याच्या बाजूला एखादं झाड असेल किंवा रिकामी स्वच्छ जागा वगैरे तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवले तर तिथं नक्कीच पक्षी येऊन खातील किंवा किडे मुंग्या खातील. बघा आता हे तांदूळ पक्ष्यांना पिवळे करून ठेवणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मी यांचाच आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला हे पिवळेच करून अक्षदा जी आहेत तर त्या उद्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आता आपण बघा, प्रत्येक दिवशी कोणी काढते की नाही माहीत नाही, पण उद्या तरी गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या देवघरासमोर किंवा मग आपल्या दारात आपली ही गुरुवारची व्रतपूजा मांडणी, आपण रांगोळी तर काढणारच, त्याशिवाय आपली पूजाच पूर्ण होत नाही. मग अशा वेळेस काय करा, अगदी उद्या आपल्याला रांगोळी काढायची आहे ना, तर रांगोळी न रांगोळी काढायची नाही. आता तुम्ही म्हणताल रांगोळी न रांगोळी काढायची नाही म्हणजे हा काय प्रकार आहे बाबा? हो, रांगोळी न रांगोळी नाही काढायची आपल्याला. बघा, आपल्याला काय करायचं आहे, पिवळे तांदूळ करायचे आहेत. तुम्हाला जर खूप छान पद्धतीनं डेकोरेशन वगैरे आवड असेल, वेळ असेल, करायची देखील इच्छा असेल तर कुंकवाने थोडेसे लाल तांदूळ करा, हळदीने थोडेसे पिवळे करा आणि आपण पूजा मांडणी केली तिथे आणि किंवा मग देवघरासमोर माता लक्ष्मीची पावलं काढा, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर देखील तांदळानं काढा आणि मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी हे जे अक्षद आहेत ते उचलून एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा मग हे देखील तांदूळ तुम्ही पक्ष्यांसाठी टाकू शकतात. आणि तुमची इच्छा असेल, तुम्हाला आवड असेल समजा गायीची देखील गोमातेची सेवा करायची, तर मग आता बघा, आता कुंकू आहे म्हणल्यानंतर कुंकवामध्ये पण सध्या केमिकल्स असते, हळदीमध्ये देखील असते. मग बघा, तो मुका प्राणी आहे गाय देखील, तिच्या देखील तोंडात जायला नको, म्हणून जिथे आपण कुंकवाचे आणि हळदीचे तांदूळ आहेत अगदी एक एक तांदूळ टाका आणि घरातले दुसरे तांदूळ घ्या मूठभर, आणि आपला एक देवीचे होते म्हणून थोडेसे वाढवून गाईला ते तांदूळ तुम्ही खाऊ घाला. किंवा मग तुम्हाला जर समजा असं नसेल करायचं तर जे आपण लाल पिवळे तांदूळ केलेले होते ते पक्ष्यांसाठी टाकून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा. बघा, तिथं किडे मुंग्या खाऊन जातील. आणि या उपायानं बघा तुमच्या कितीही कठीण एखादी इच्छा असेल ती पूर्ण नसेल झालेली तुमच्या जीवनामध्ये सततच्या, समजा आता पैसा तो खूप आपण कमवतो पण तो आला की घरामध्ये राहत नाही, मग कुठेतरी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नाहीच असंच म्हणावं लागेल ना. मग पैसा टिकण्यासाठी, आपल्या कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी हे जे उपाय आहेत ते नक्की करा. बघा तुम्हाला किती भरभरून यश येईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.